इंदोरकडून रतलामकडे जाणारी एक ट्रेन असते. त्या ट्रेनमध्ये एक मुलगी बसलेली असते जी खूप रडत असते, पण ती आपले अश्रू कोणाला दाखवत नसते, पण ती सारखी रडत असते आणि इकडे तिकडे बघत पण असते. ट्रेननी गती पकडली, ट्रेन स्पीडमध्ये झाली आणि ती तशीच आपल्या सीटमधून उठून ती दाराजवळ गेली आणि तिथून उडी घेण्याचा ती प्रयत्न करते आणि स्वतःला संपवण्याचा ती प्रयत्न करत असते. ह्या गोष्टीकडे एका मुलाचं लक्ष असते आणि तो तिच्या मागे जातो आणि ती उडी घेणार हे बघून तो तिचा हात पकडतो आणि घट्ट तो तिला आपल्याकडे ओढून घेतो. ती त्याचा हात खूप झटकते, पण त्याची जी पकड होती ती खूप घट्ट असल्यामुळे ती तो हात सोडू शकली नाही आणि ती त्याच्यासोबत वाद पण घालते की तू मला का वाचवतो आहेस वगैरे म्हणून. पण तो म्हणतो की चल आपण बसून बोलूया, तू असा निर्णय नंतरही करू शकतेस, पण थोडा वेळ आपण एकमेकांना भेटू, एकमेकांशी बोलूया. तर ती त्या गोष्टीला तयार होते आणि ती आपल्या सीटमध्ये जाऊन बसते. तो तिच्याशी बोलतो, तिला थोडं बरं वाटते. ती सांगते की मला प्रेमामध्ये दगा मिळालेला आहे आणि म्हणून मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करते आहे. तो मुलगा शांतपणे ऐकत असतो आणि म्हणतो की जे तू करतेस ते खूप चुकीचं करते आहेस. त्या दोघांना भेटून एक तासच झालेला असते, पण ती मुलगी त्याला म्हणते की तू माझ्याशी लग्न करशील का? तर तो मुलगा शॉकमध्ये येतो, कारण एका तासापूर्वी हे अनोळखी होते आणि आज एका तासाआधी ते अनोळखी होते आणि आता ते लग्नाबद्दल ती मुलगी त्याला विचारत होती. त्यामुळे त्याला काय बोलावं हे त्याला काही समजलं नाही आणि तो म्हणाला ठीक आहे, बघूया आपण विचार करूया या सगळ्या गोष्टींवरती. आणि तो तिला घेऊन महेश्वरला जातो. महेश्वरला त्याची मावशी असते आणि तो तिथे लग्नाचा निर्णय घेतो. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना ही मध्य प्रदेशच्या इंदोर या शहराची आहे. तिथे श्रद्धा तिवारी नावाची मुलगी आपल्या आईबाबांसोबत राहत असते. तिला एक बहीण पण असते. श्रद्धा ही BBA third इयरची स्टुडंट असते आणि हे घरचे चांगले असतात, शिकली सवरलेली यांची फॅमिली असते आणि एकंदरीत हे कुटुंब खूप चांगलं असते. पण तिचे बाबा इंदोर पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलिसांना जाऊन सांगतात की माझी मुलगी बेपत्ता झालेली आहे आणि तिला मी शोधतो आहे, पण ती कुठे गेलेली ही मला माहिती नाही, म्हणून मी तुमच्याजवळ आलेलो आहे आणि तुम्ही आता मिसिंगची रिपोर्ट लिहून घ्या. तर ते पोलीसवाले त्यांना विचारतात की मुलगी कुठे आहे, काय आहे, कशी गेली. पण ते म्हणतात की मी तिला रागवलेलो आहे, त्यामुळे ती माझ्यावर रागवून कुठेतरी बाहेर गेलेली आहे, पण कुठे गेलेली आहे हे मला माहिती नाही आहे. ही 23 ऑगस्ट 2025ची घटना आहे. तर पोलीसवाले म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही बघू तुमच्या मुलीला कुठे आहे ते, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही तिला शोधण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत आणून पोहोचवू. पण तुम्ही पण आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणींना वगैरे विचारा, तिच्या कॉलेजमध्ये कुणाला तरी काहीतरी माहिती असेल, म्हणून तुम्ही पण सगळ्यांना विचारपूस करायला सुरुवात करा. तर तिचे बाबा म्हणाले ठीक आहेत आणि ते आपल्या घरी निघून गेले. पोलिसांनी खूप शोधाशोध केली पण कुठलाही क्लू त्यांना मिळत नव्हता. मग ते परत त्या तिवारी कुटुंबाकडे जातात आणि प्रत्येकांना खूप चांगल्याने विचारतात. श्रद्धाची जी बहीण असते तिला पण ते विचारतात. मग ती सांगते की श्रद्धा ही 23 तारखेला 2 वाजता कुठेतरी बाहेर गेलेली आहे आणि तिने तिच्या हातात काहीच नव्हतं, ती अशीच गेलेली आहे, ना तिने कपडे घेतलेले आहेत ना तिच्याकडे पैसे होते, काहीच नव्हते, ती तशीच गेलेली आहे. मग ते CCTVने बघतात तर विजयनगरमधून जाताना ती त्यांना झळकलेली असते. आता त्यांना असं वाटते की ही तर जाताना आपल्याला दिसलेली आहे. तर ते मोबाईल बघतात, तो मोबाईलसुद्धा ती घरीच ठेवून जाते, कारण ती ना पर्स घेऊन जात, ना पैसे घेऊन जात, ना मोबाईल घेऊन जात, ती काहीही घेऊन जात नाही. त्यामुळे मोबाईल तिचा घरीच असतो. मग पोलीस तिच्या मोबाईलचे डिटेल्स काढतात. त्यामध्ये एक मुलगा जिच्यासोबत ती वारंवार बोलत असायची, तर त्याचं नाव असते सार्थक गहलोत. तर ते त्या मुलाला बोलावतात.
24 आणि 25 हे 2 दिवस ते त्या मुलाला आपल्याजवळ म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये ठेवतात आणि त्याला जरा सक्तीनेच विचारतात. तेव्हा तो म्हणतो की मला नाही माहिती की ती कुठे गेलेली आहे, तिने तर मला ब्लॉक पण केलेला आहे, त्यामुळे मला काहीच माहिती नाही की ती कुठे गेलेली आहे. मग पोलीस त्याला सोडून देतात, कारण त्यांना पण असं वाटतं की हा मुलगा खरा बोलतो आहे, कारण लोकेशन असं होतं की ते एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतं असं ते समजलं पोलिसांना, त्यामुळे त्याला सोडून देण्यात आलं. मग तिचे बाबा म्हणजे श्रद्धाचे बाबा सोशल मीडियावरती मेसेज करतात की माझी मुलगी जिथे कुठे असेल तर तिने एकतर परत यावं किंवा तिच्याबद्दल जर कोणी काही सांगितलं तर मी त्या सांगणाऱ्या लोकांना 51,000 रुपयाचं बक्षीस देईल असं ते सांगतात, म्हणतात. तर 2 दिवसांनी श्रद्धाचाच फोन त्याच्या बाबांना येतो आणि ती म्हणते की बाबा मला खूप भूक लागलेली आहे, तर मला 500 रुपये तुम्ही पाठवून द्या. तर तिचे बाबा विचारतात, बेटा 500 रुपये काय, मी तुला तर पूर्ण संपत्ती पण देऊ शकतो, तू कुठे आहे ते मला सांग, मी तुला घ्यायला येतो किंवा तू तरी येऊन जा. तर ती म्हणाली ठीक आहे बाबा आम्ही येतो. मग ती हो म्हटल्याप्रमाणे ती इंदोरला येते, पण त्याआधी ती पण सोशल मीडियावरती पोस्ट करते की समजा माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या जीवाला काही झालं तर ह्याचं कारण माझे बाबा राहतील. आणि ती आपल्या नवऱ्याला घेऊन इंदोरला जाते, इंदोर पोलीस स्टेशनला जाते. श्रद्धा ही पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि पोलिसांना सांगते की माझे बाबा मला खूप रागवत होते, मला खूप रागवलं त्याने, त्यामुळे मला खूप राग आला आणि मी सार्थक गहलोतला फोन केला आणि त्याला सांगितलं की बाबांनी मला खूप रागवलेलं आहे. तर तो म्हणाला की चल आपण कुठेतरी पळून जाऊ आणि तू ये, आपण या या ठिकाणी या या वेळेस पोलीस स्टेशनला जाण्यापेक्षा आपण रेल्वे स्टेशनला जाऊ आणि तिथून आपण कुठेतरी लांब निघून जाऊ आणि लग्न करू आणि आपला संसार आपण सुरू करू. हे त्याने मला म्हटलं होतं आणि मी त्याचप्रमाणे केलेलं, पण ठरल्याप्रमाणे तो काही आला नाही, त्याने मला दगा दिला आणि मी आता काय करू हा माझ्या डोळ्यासमोर प्रश्न होता, कारण परत मी आता घरी येऊ शकत नव्हती आणि मी शोधाशोध करत रतलामला जाणारी जी गाडी होती त्या गाडीमध्ये मी बसली आणि वेट केलं की हा येईल म्हणून, पण तो काही आला नाही आणि मी खूप निराश झाली आणि मला असं वाटलं की आता माझ्या जगण्याला काही अर्थ नाही आहे, म्हणून मी उडी घेण्याचा प्रयत्न करून स्वतःला संपवणं हा माझा उद्देश होता. पण मला करणदीपने वाचवलं आणि त्याचा चांगुलपणा बघून आज मी त्याच्यासोबत लग्न केलेलं आहे, असं ती पोलिसांना सांगते. तर तिचे बाबा म्हणतात तिला की चल बेटा आता तू घरी चल. तर ती म्हणते नाही बाबा, मला आता याच्यासोबत म्हणजे जो तिला ट्रेनमध्ये मिळाला होता तोच मुलगा, त्याचं नाव असते करणदीप योगी, तर त्या मुलाने म्हटल्याप्रमाणे तिच्याशी लग्न केलेलं असते, पण ते लग्न मंदिरात झालेलं असते, त्यामुळे ते खूप मान्य लग्न नव्हतं, त्यामुळे त्यांना रजिस्टर्ड मॅरेज करायचं होतं. त्याच्यासाठी तिला डॉक्युमेंट्स हवे होते, म्हणून तिने बाबांना फोन केला होता. तर बाबा म्हणाले की ठीक आहे, तू ये, काय करायचं आहे पुढे ते आपण बघू, पण तू आधी ये. तर मग ती आपल्या हजबंडला घेऊन म्हणजे करणदीपला घेऊन ती इंदोरला येते. पण बाबांना हे लग्न मान्य नसते. ते म्हणतात की माझी मुलगी शिकलेली सवरलेली आहे, आम्ही चांगल्या फॅमिलीला बिलॉंग करणारे लोक आहोत आणि हा मुलगा इलेक्ट्रिशियनचं काम करणारा आहे, 8वी 9वी शिकलेला हा मुलगा आहे, तर हा माझा जावई कसं काय होऊ शकतो, तो माझ्या मुलीला कितपत सुखी ठेवणार आहे, त्याच्याकडे तर पैसे पण नाही आहेत आणि तो नाही या मुलीला सांभाळू शकत, मी ह्या लग्नाला मानत नाही, असं ते पोलिसांना म्हणतात. आणि ते सगळ्या मीडियालासुद्धा ते तसंच म्हणतात की मला हे लग्न मान्य नाही. पण लग्न तर झालेलं असते, देवळात का असेना पण त्यांचं लग्न झालेलं असते आणि त्यांना रजिस्टर्ड मॅरेज करायचं असते. बाबा त्या मुलीचं खूप प्रेमाने स्वागत करतात, तिचं लाड करतात, तिची आई तिच्यासोबत खूप प्रेमाने वागते आणि म्हणते बेटा 10 दिवस तू आमच्यासोबत राहा, खूप जास्त काही नाही, त्याच्यानंतर आपण विचार करू लग्न करायचं की नाही करायचं. तर मुलगी तर आपल्या आईबाबांच्या शब्दामध्ये येऊन जाते, पण तो मुलगा म्हणतो की नाही, मला तुझ्या आईबाबांवरती अजिबात विश्वास नाही आहे, समजा काही कमी जास्त झालं ते तुला काय करू शकतील, ते मला काय करू शकतील, त्यापेक्षा आपण इथून गेलेलं बरं, असं तो श्रद्धाला म्हणत असतो. आणि श्रद्धाला पण ती गोष्ट नंतर पटलेली असते आणि ती करणदीपसोबत त्याच्या घरी त्याच्या गावाला जायला निघते. तिथे त्याचे आई बाबा तिचं खूप छान स्वागत करतात आणि म्हणतात की मुलगी शिकलेली आहे, तिला पुढे शिकायचं असेल तर आम्ही शिकवू, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मुलगी आम्हाला आवडलेली आहे आणि तिला जेवढं शिकायचं असेल तिच्यासाठी जेवढं आम्ही चांगलं करू शकतो तेवढं आम्ही चांगलं करणार आहोत आणि करू, आता ती आमची सून आहे, असं त्यांचं म्हणणं असते. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? 24 तासात हे लग्न झालेलं असते, ह्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? असं लग्न कितपत सक्सेस होऊ शकते आणि या लग्नामागे काय गूढ राहू शकते, हे तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगू शकता. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.